नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक 5 मधील इच्छुक उमेदवारांची वर्णी कोणाची लागणार? इचलकरंजी महानगरपालिकेचे निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रभाग क्रमांक 5मध्ये भाजपचे 12 इच्छुक उमेदवार आहेत. प्रत्येक भागामध्ये 4 उमेदवारांची उमेदवारी भाजप पक्षाकडून जाहीर होणार आहे. पण प्रभाग क्रमांक 5मध्ये 12 इच्छुक उमेदवार आहेत. त्यातील जहांगीर पटेकरी व जुलेखा पटेकरी हे दाम्पत्य माजी नगरसेवक आहेत. या दाम्पत्यांनी नगरसेवक असताना अनेक नागरिकांचे प्रश्न सोडविले. प्रसंग पडला तर नागरिकांच्या प्रश्नासाठी स्वतःवर केसेस दाखल झाल्या, पण नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी सोडला नाही. म्हणून मतदारांच्यात जहांगीर पटेकरी यांच्याबाबत आदर आहे. तर सतीश भस्मे यांचे वडील अशोक चन्नप्पा भस्मे हे भाजपचे स्थापना झालीपासून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांनी 1986 व 2006 साली नगरसेवकाचा पदभार सांभाळला. त्यानंतर त्यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांचा मुलगा सतीश भस्मे यांनी सामाजिक कार्य चालू केले. याचीच दखल घेऊन भाजपाने इचलकरंजी नगरपालिकेत सतीश भस्मे यांना तरू कमिटीमध्ये त्यांची नेमणूक केली. त्यामुळे त्यांची सामाजिक कार्यकर्ता म्हणून परिचय आहे. तर सुनील पवार यांना कोणतेही पद नसताना नागरिकांच्या अडचणीसाठी सोडवण्यात अग्रेसर आहेत. त्यामुळे या प्रभागामध्ये त्यांचे नागरिकातून उमेदवारीची चर्चा आहे. तर सुनील कोरवी हे भाजपचे 17 वर्षे कार्यकर्ते आहेत. त्यांनी अनेक सामाजिक कार्य केले असून सुनील कोरवी यांचीही नागरिकातून उमेदवारीबाबत चर्चा आहे. राजू देसाई यांचे वडील मोरारजी देसाई हे आमदार राहुल आवाडे यांच्या घराण्याशी घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे देसाई कुटुंबियांचे सामाजिक कार्य चांगले आहे. त्या कारणाने राजू देसाई यांची भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करीत आहेत. विजय कोराणे यांचा राजमंडप या नावाचा मंडपाचा व्यवसाय आहे. विजय कोराणे यांचे वडील जयसिंग कोराणे हे सामाजिक कार्य करीत होते. याचाच वसा घेऊन विजय कोराणे हे प्रभाग क्रमांक 5मध्ये त्यांचे सामाजिक कार्य करीत असल्याने विजय कोराणे यांचा प्रभाव आहे. तर राहुल तेलसिंगे, संतोष कुपटे, संजय नांगुरे, उत्तम विभूते, सचिन मासाळ अशा अनेक जणांची म्हणजेच इच्छुक उमेदवारांची 12 असून भाजप पक्षाकडून 4 उमेदवारांनी तिकीट मिळणार आहे. तर या 12 जणांपैकी कोणाची वर्णी लागणार अशी नागरिकातून चर्चा आहे.